शेतकऱ्यांचे रक्षक व महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शेतकरी हल्लाबोल आंदोलन सरकारविरोधात काढण्यात आला.
आम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा सरकारला विचारलं की तुम्ही तुमची मदत तर तुम्ही म्हणालात की पाठवली, पण ते अजूनपर्यंत सरकारची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही.
हल्लाबोलच्या मंचावरून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काही दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई लवकरात लवकर जाहीर करावी, शेतकऱ्यांना धानाला एक हजार बोनस जाहीर करण्यात यावा, छत्तीसगडला मोदीजींनी बीजेपी सरकार आणून घ्या तर धानाला तीन हजार एकशे रुपये हमीभाव देऊ असे जाहीर केले.
पण त्याचं उत्तर सरकार द्यायला तयार नाही. आसमानी संकट वेगळं आणि हेर वाद निर्माण करून ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची प्रतिमा संपवण्याचं पाप हे जे सरकार करताय त्याच्यावरही या सरकारला जबाब आम्ही काँग्रेसचे सगळे आमदार या ठिकाणी विचारू आणि सरकारला घेरू.
महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या धानाला तीन हजार एकशे हमीभाव का नाही देत यासाठी शासनाला आपल्या संभाषणातून जाब विचारला.
आजचं हे आंदोलन, हल्लाबोल आंदोलन, या सरकारला फक्त इशारा आहे.
महाराष्ट्र सरकार ही खोक्याची सरकार आहे असे टीकास्त्र आपल्या भाषणातून सोडले.
ये तो अभी झांकी है,
महागाई, बेरोजगारी, गॅस दरवाढ, शिक्षक भरती व सरकारी शाळा खाजगीकरणाच्या अशा जनसामान्यांच्या अनेक प्रश्नांवर नाना पटोले यांनी महाराष्ट्र सरकार विरोधात टीकास्त्र सोडले.
इसके बाद ये तो अब झांकी है, ये तो अब झांकी है. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो, या युद्धामध्ये आपली आपण आज पाऊल टाकलेला आहे.
ये तो एक झाकी है, आंधी अभी बाकी हैच्या गजरात नाना पटोले व आंदोलनकर्त्यांनी शासनविरोधात घोषणा केल्या.
शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय, बेरोजगारांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आणि आमच्या आज आपल्या लाखो संख्येनं आलेले राज्यभरातले शेतकरी, आमचे सगळे तरुण मित्र, आमचे गरीब बांधव, आमच्या भगिनी, मी तुम्हालाही मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि या हल्लाबोल कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्या दोन दिवसापासून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काँग्रेसच्या वतीनं शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, सरकारला घेराव करतोय. पण राज्यातलं सरकार एवढं बधीर झालेलं आहे, बहिरं झालेलं आहे, आंधळं झालेलं आहे की त्यांना घोषणेशिवाय काहीच येत नाही. आपण पाहिलं असेल की पहिल्याच दिवशी आम्ही सगळ्यांनी सरकारला घेरलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर. त्या नुकसानाची पूर्ण शंभर टक्के भरपाई सरकारने केलीच पाहिजे. आणि जे बगल बच्चे विमा कंपनीवाले यांचे आहेत त्या विमा कंपनीच्या बगल बच्चांना, कारण यांचेच बगल बच्चे आहेत, जवळपास राज्य सरकारच्या तिजोरीतून, केंद्र सरकारच्या तिजोरीतून आणि तुमचा एक रुपया, एक रुपया नाही, एक रुपया टाकायला पाचशे रुपये खर्च लागतं. सगळे तुमचं त्याला लागणारी कागद पत्र हे सगळे जोडायला जवळपास आठ हजाराच्या वर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे म्हणजे पर्याय राज्याच्या आणि केंद्राच्या तिजोरीतून यांचे जे विमा कंपनीचे भाडवे आहेत, जे यांचे बगल बच्चे आहेत, त्यांच्या घरामध्ये तुमचा पैसा त्यांना दिला.
मी कालही बोलत होतो की इथल्याच एका नेत्याचा बगल बच्चा, तो आता विदेशात राहतो, मागच्या चौदा ते एकोणीस मुख्यमंत्र्याबरोबरच राहायचा, त्याच्या खात्यावर अदानीचे जवळपास दीडशे कोटी रुपये ट्रान्सफर करण्यात आले. आता त्याचा आणि अदानीची पार्टनरशिप आहे का हे तपासावं लागेल, नाही तर हे पैसे कोणाचे? हे डुकरांचं रक्षण झालं पाहिजे, पण शेतकरी मेला तरी चालेल या भावना ठेवणारं हे सरकार शेतकरी विरोधी सरकार, भाजप शेतकरी विरोधी आहे हे सांगण्यामध्ये आता आपल्याला कुठलाही प-, प्रमाणपत्राची गरज नाही. हे शेतकरी विरोधी आहेत. शेतकऱ्याच्या नावानं सातत्यानं शेतकऱ्याला फसवण्याचं काम हे लोक करतात आहेत. आमची मागणी आहे की सरसकट आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे, ही काँग्रेस पक्षाची मागणी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.